तर हाय मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्याकडून तुमच्या परिवाराला महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. जायचं होतं मंदिरावरती दर्शनाला, निघायची संपूर्ण तयारी झाली होती. तर डायरेक्ट भेटू थेट मंदिरापाशी गेल्यानंतर. तर फायनली पोहोचलो होतो महादेवाच्या मंदिरापाशी. महादेवाच्या मंदिरापाशी गेल्यानंतर तुम्हाला दिसत असेल माझ्या पाठीमागे महादेवाचं मंदिर होतं. तिथे थोडी गर्दी असल्यामुळे मी बाहेरच थांबलो होतो. तेवढ्यातच आपले मित्र पण आले होते. मित्रांची पण एंट्री झाली होती. मित्र म्हणाले, तुला काही व्हिडिओ काढल्याशिवाय काही कामधंदा नाही, त्याच्यामुळे आपण आपला ब्लॉग कंटिन्यू केला. आपल्याला जायचं होतं समोर मोठ्या मंदिराकडे, तर चला भेटू. आपण पोहोचलो होतो राम मंदिरावरती. राम मंदिराचा तुम्हाला सुंदर असा नजारा दिसत असेल, तर बघू शकता तुम्ही. सुंदर नजारा बघितल्यानंतर तुम्हाला दिसत असेल लक्ष्मी मॅडम बसले. परीबाईला खूप मोकळं वाटत होतं, त्याच्यामुळे आम्ही गेलो आतमध्ये दर्शनासाठी. आतमधला नजारा दिसत असेल तुम्हाला, सुंदर असा नजारा आहे. सुंदर नजारा बघितल्यानंतर आम्ही दर्शन वगैरे केलं. पाठीमागच्या कॅमेऱ्याने तुम्हाला सुंदर असा नजारा दाखवतो, आतला कशा प्रकारे नजारा आहे म्हणून. पाठीमागचा कॅमेरा लावल्यानंतर तुम्ही बघू शकता सुंदर असा नजारा होता मंदिराच्या आतमध्ये. आमचं दर्शन वगैरे झालं. परिबाई खूप मस्ती करत होती, तिला मोकळं वाटत असल्यामुळे. त्यानंतर आम्ही पडलो मंदिराच्या बाहेर. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. बाय.